नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी येत आहे शनी अमावस्या. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या म्हटलं जातं. शनी अमावस्या ही भगवान शनिदेवांना तसेच माता लक्ष्मीला समर्पित असते. अमावस्या तिथीला जर आपण काही उपाय, सेवा, तोटके जर केले तर ते अत्यंत प्रभावी ठरतात. हे उपाय केल्यानं आपल्या कुटुंबावर जी काही विघ्न, संकट, बाधा, अडचणी असतात तर ते दूर होण्यास मदत होते. तर असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जो उपाय आपल्याला या शनी अमावस्येला करायचा आहे. उपाय केल्यानं आपल्या कुटुंबावर कितीही मोठं संकट असेल, कितीही मोठं विघ्न असेल तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. आता कोणता उपाय करायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकजण आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी, आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, प्रयत्न करत असतो. परंतु कितीही मेहनत केले, कितीही कष्ट केले तरी देखील आपण केलेल्या मेहनतीला फळ प्राप्त होत नाही. किंवा जर एखाद्यानं आपल्या घरावर करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल, एखाद्याचा विवाह ठरत नसेल किंवा सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने घरामध्ये वादविवाद होत असतील, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील तर त्यामुळं आपण त्रस्त असतो. यामुळं आपण जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा जर केले तर त्या विशिष्ट देवी देवतांचे कृपाआशीर्वाद आपल्याला लाभतात आणि आपल्यावरची ही सर्व संकट, विघ्न देखील दूर होण्यास मदत होते. तर असाच एक साधा सोपा उपाय आपल्याला या शनी अमावस्येला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक फूल. आता हे फूल आहे अपराजिताचं. वास्तुशास्त्रात अपराजिता हे सुख समृद्धीचं आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. या अपराजिताला गोकर्णीचं फूल असं देखील म्हटलं जातं. तर हे गोकर्णीच्या फुलांचा उपयोग भगवान भोलेनाथ, भगवान श्री हरी विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी माता आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्णीच्या या फुलाचे अनेक फायदे आपले हिंदू धर्मशास्त्रात सांगण्यात आले आहेत. ही घरामध्ये गोकर्णी लावल्यानं घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी लाभते. हिंदू धर्मग्रंथानुसार गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्णी ही धनाची देवी लक्ष्मी मातेशी संबंधित असल्यामुळं गोकर्णीचा वेल म्हणजेच अपराजिताचा वेल आपल्या घरामध्ये लावल्यानं घरामध्ये आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्यानं तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांतीचं वातावरण निर्माण होतं. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि माता लक्ष्मी ही गोकर्णीसोबतच राहत असते. त्यामुळं आपल्या घरामध्ये ही गोकर्णी लावल्यामुळं माता लक्ष्मीचा नेहमी आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावरती आशीर्वाद राहतो. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये शनिदेवाची स्थिती जर वाईट असेल तरी देखील ही गोकर्णी अतिशय फायदेशीर ठरते. गोकर्णीच्या फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो.
घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते आणि यामुळं घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते आणि प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होते. आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे शनी अमावस्येला गोकर्णीच्या फुलाचा, तर तो कसा करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्या जवळपास कुठेही ही गोकर्णीची फुलं मिळाली तर ती घरी घेऊन यायचं आहे. जर तुमच्या अंगणामध्ये जर गोकर्णीचा वेल असेल तर अतिशय उत्तम, तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा नेहमी आशीर्वाद राहणार आहे. परंतु अंगणामध्ये नसेल तर इतरत्र कुठेही तुम्हाला भेटले तर घेऊन यायचं आहे. आता हे फूल घेत असताना तुम्हाला एक फूल घ्यायचं नाही, तर मी उपाय जशा प्रकारे सांगणार आहे तर त्याप्रमाणे तुम्हाला ती फुलं घ्यायची आहेत. तुम्ही पाच घेऊ शकता, चार घेऊ शकता. फुलं घेऊन आल्यानंतर सर्वप्रथम तर आपल्याला आपल्या देवघरातील देवी देवतांची, इष्टदेवतेची, कुलदेवतेची पूजा करून घ्यायची आहे. हा उपाय शक्यतो आपल्याला सकाळीच देवपूजेच्या वेळेला करायचा आहे, परंतु काही कारणास्तव जर तुम्हाला शक्य झाला नाही तर मग तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय करू शकता. परंतु उपाय करण्यापूर्वी आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे, उंबरठा आहे, तर त्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती येणार नाही. आता शनी अमावस्येलाच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून चालणार नाही, तर आपण दररोज हे लेपन केलं तरी देखील चालेल किंवा अमावस्या पौर्णिमा दर महिन्याला कोणती ना कोणती विशिष्ट तिथी येत असते तर त्यावेळेला करायचं आहे. ह्या हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल मिसळायचं आहे. ही होळ हळद ओली करून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला हळदीचं हे लेपन करून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजावरती हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये गंगाजल असेल तर अतिशय उत्तम, गंगाजल नसेल तर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर हे संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, कोणतेही दोष असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. जर तुमच्याकडं गोमूत्र असेल तर ते गोमूत्र शिंपडलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करत असताना सर्वप्रथम एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये ही जी फुलं घेतलेली आहेत तर ती ठेवायची आहे. फुलं घेत असताना फाटलेली किंवा खराब झालेली फुलं घ्यायची नाहीत, तर अखंड फुलं आपल्याला घ्यायची आहेत. माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे फुलं घेताना देखील स्वच्छ आणि व्यवस्थित फुलं घ्यायची आहेत. त्यानंतर या फुलांना अभिषेक करून घ्यायचा आहे, पाण्यानं अभिषेक करायचा आहे. फुलांना अभिषेक झाल्यानंतर ही फुलं एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. त्या अखंड अक्षदावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. ठेवत असताना या फुलाचा जो पुढचा भाग आहे म्हणजे शेंड्याचा जो भाग आहे तर त्याला तुम्हाला थोडंसं कुंकवानं ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजेच कुंकवानं लाल करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या अखंड अक्षदांवरती ही फुलं तुम्हाला स्थापन करायची आहेत. फुलं स्थापन करण्यापूर्वी तुम्हाला उजव्या हातामध्ये ही फुलं घ्यायची आहेत. या फुलं घेऊन माता लक्ष्मीचं तुम्हाला एकशे आठ वेळा नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. आणि ही शनी अमावस्येला आपण उपाय करत असल्यामुळे शनिदेवांचं देखील तुम्हाला नामस्मरण करायचं आहे.
जो तुम्हाला शनिदेवांचा कोणताही मंत्र जप येत असेल तर तो करायचा आहे. आणि जरी तुम्हाला जप येत नसेल तरी देखील मनापासून शनिदेवांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीला हे गोकर्णीचा फुल अत्यंत प्रिय आहे. गोकर्णीमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते, त्यामुळं मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला या माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे जी फुलं आहेत तर ती आपल्याला या अखंड अक्षदावरती ठेवायची आहेत. त्यानंतर उपाय करत असताना आपल्याला त्या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि एक भीमसेनी कापराची वडी आणि दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. या वस्तू देखील आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मकता, कोणतेही दोष असतील तर ते दोष दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला मनामध्ये जी काही इच्छा मनोकामना असेल, जे काही अडचणी असतील, विघ्न असतील तर ती या ठिकाणी तुमच्या इष्टदेवतेला, कुलदेवतेला, माता लक्ष्मीला सर्वांना बोलून दाखवायचे आहेत. त्यानंतर तुमच्या जवळपास जर कुठं शनिदेवांचं जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्हाला शनिदेवांची पूजा करायची आहे आणि हे गोकर्णीचं जे फूल आहे तर ते शनिदेवांना अर्पण करायचं आहे. आता हे गोकर्णीचं फूल अर्पण करत असताना त्या ठिकाणी देखील तुमच्या ज्या काही इच्छा असतील किंवा कोणतीही साडेसाती पाठीमागं असेल तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच या शनी अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आपल्या देवघरातील देवीदेवतांची विधिवत पूजा सेवा झाल्यानंतर एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. ते वस्त्र नवीनच असावं, कुठे फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. आणि त्यामध्ये हे जे गोकर्णीचं फूल आहे तर ते एक फूल ठेवायचं आहे. त्यामध्ये अकरा अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. या अक्षदा तुम्हाला कुंकवानं लाल करायच्या आहेत. त्यामध्ये एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि अशी एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या वरच्या बाजूला एक पोटली बांधायची आहे. अशाच प्रकारची दुसरी पोटली तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी कुठेही तुम्ही बांधू शकता. एक पोटली अशाच प्रकारची करून तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये बांधायची आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही आणि अन्नपूर्णा मातेचा कृपाशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. आणि अशाच एका प्रकारची पोटली तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील स्थापन करू शकता, जेणेकरून सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मी स्वरूप या गोकर्णीचं तुम्ही दररोज पूजन करू शकता. हे जर फूल सुकलं किंवा खराब झालं तर तुम्ही दुसऱ्या अमावस्येला, पौर्णिमेला किंवा कोणत्याही विशिष्ट तिथीला अशाच प्रकारे उपाय करायचा आहे. उपाय करत असताना फक्त मनापासून श्रद्धेने करायचा आहे. त्याचबरोबर कोणतेही उपाय सेवा करत असताना नुसते उपाय करून चालत नाही, तर त्याला मेहनतीची तितकीच जोड असायला हवी, तरच आपण केलेल्या उपायांचं आपल्याला फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर उपाय करत असताना जे काही उपायासाठी लागणाऱ्या वस्तू असतात तर त्या अखंडच घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. जरी तुम्हाला शनी अमावस्येला हा उपाय करणं शक्य होत नसेल तरी मग तुम्ही कोणत्याही महिन्यातील अमावस्येला हा उपाय केला किंवा कोणत्याही पौर्णिमेला उपाय केला किंवा कोणत्याही विशिष्ट तिथीला उपाय केला तरी देखील चालेल.
किंवा कोणत्याही गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी किंवा शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर शनी अमावस्येच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला घरामध्ये भीमसेनी कापराच्या तीन ते चार वड्या, त्यावरती दोन अखंड तमालपत्र, दोन अखंड लवंगा, थोडेसे काळे मिरे, त्याचबरोबर ओंजळभर पिवळी मोहरी आणि थोडंसं खडं मीठ ठेवायचं आहे आणि या वस्तू आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. या वस्तू घरामध्ये जाळल्यामुळं आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. या वस्तू देखील तुम्ही दररोज घरामध्ये जाळल्या तर अतिशय उत्तम, घरामध्ये कोणतेही विघ्न, संकट, बाधा, अडचण येणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला या शनी अमावस्येला ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे, जेणेकरून भगवान श्री हरी विष्णू, भगवान भोलेनाथ, माता लक्ष्मी आणि शनिदेवांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. आता जर गोकर्णीचं जर तुम्ही रोप तुमच्या अंगणामध्ये किंवा घरामध्ये जर लावत असाल तर गोकर्णीचा हा वेल अंगणामध्ये लावत असताना वास्तुशास्त्रानुसार हे रोप ईशान्य दिशेला लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. घराचा जो आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या दरवाजाच्या उजव्या बाजूला तुम्ही हे गोकर्णीचा वेल लावू शकता. आणि गोकर्णीचा वेल आपल्या अंगणामध्ये किंवा दारामध्ये लावत असताना गुरुवारी, शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा कोणत्याही विशिष्ट तिथीला लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळं यामुळं माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू, कुबेर देवता, शनिदेवता आपल्यावर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत राहते. त्याचबरोबर कुटुंबाची माता लक्ष्मीच्या कृपेने भरभराट होते, घरामध्ये सुखसमृद्धी राहते आणि आपल्यावरती कधीही कोणतंही विघ्न संकट येत नाही. मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती भरभराट होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये जी माहिती जाणून घेतलेली आहे तर ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसाच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.